या पुढे
सरपंचांना विनंती, त्यांनी सभेत यायचंय.
असं तुमच्या हातात आधी सत्ता दिली, मागे बसायला.
बारामती तालुक्यातील डोर्लेवाडी येथील रयत शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूल या शाळेच्या नवीन इमारतीच्या बांधकामासाठी लोकवर्गणीचा कार्यक्रम होता. या कार्यक्रमाला शरद पवारांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी शरद पवारांनी महिला सरपंचांची व त्यांच्या पत्नीची चांगलीच कान उघडणी केली. कार्यक्रमावेळी सर्व प्रमुख पाहुणे हे Sharad Pawar यांच्यासोबत बसलेले होते, परंतु डोर्लेवाडीच्या महिला सरपंच या शरद पवारांच्या मागे बसलेल्या होत्या आणि त्यांचे पती शरद पवारांच्या बाजूला बसलेले होते. जेव्हा समालोचकांनी महिला सरपंचाचे नाव घेतले तेव्हा Sharad Pawar हे आजूबाजूला बघत होते. सरपंच कुठं आहे अशी विचारणा केली तेव्हा सरपंच या मागे बसलेले आहे हे शरद पवारांना कळले. तेव्हा त्यांनी महिला सरपंचांना पुढे बोलावून घेतले. तेव्हा नेमकं काय घडलं आणि काय संभाषण झालं ते पाहूयात.
आकडा कमी सांगितलं तर तुमच्याकडनं वसूल करू.
साहेब, मी माझी थोडी ओळख करून देतो. मला एक गुंठाभर जमीन नाही. मला या डोर्लेवाडी गावाने 31व्या वर्षी, माझे 31 वर्ष वय, माझ्या मिसेसचं 28 वर्ष वय. डोर्लेवाडी गावच्या सर्वात कमी वयाच्या त्या लोकनियुक्त सरपंच आहेत. या ठिकाणी डोर्लेवाडी गावच्या सरपंच
त्या कुठे तुम्ही पुन्हा सरपंच या पुढे
सरपंचांना विनंती, त्यांनी सभेत यायचंय.
असं तुमच्या हातात आधी सत्ता दिली, मागे बसायला. अजूनही तुम्ही नवऱ्याला पुढे करताय.
साहेब, तुम्ही पुढे बसल्यावरती त्यांना पुढे करण्याची गरज वाटली नाही. धन्यवाद. डोर्लेवाडी गावच्या सरपंच सौ सुप्रियाताई मनोज नाळे यांच्या वतीने 1 लाख रुपये.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.